अयोध्येतील श्रीरामलल्ला प्राणप्रतिष्ठा उत्सव पार्श्वभूमीवर केडगाव येथील सरस्वती विद्या मंदिरच्या वतीनं भव्य मिरवणूक काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी श्रीराम, लक्ष्मण, भरत, सीता, हनुमान यांच्यासह शबरी, जटायू, वसिष्ठ ऋषी, जांबुवंत, अंगद यांच्या वेशभूषा साकारल्या होत्या.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं. कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से. बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं. बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं.
मिरवणुकीचे या ठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये स्वागत करण्यात आलं. मिरवणूकमध्ये असणारी छोटी वानर सेना प्रमुख आकर्षण ठरली. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष दादाराम ढवाण, दत्ताजी जगताप, उद्योजक जालिंदर कोतकर, संभाजी पवार, अनिल मोहिते, रमेश हिवाळे, सौरभ हिवाळे, आदित्य बोरा, बाळकृष्ण ठुबे, मंगेश चोपडे, मुख्याध्यापक संदीप भोर, मुख्याध्यापिका धर्माधिकारी मॅडम आदींसह शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येतल्या 22 तारखेला जो मोठा सोहळा होतोय, प्राणप्रतिष्ठा होते. 500 वर्षाचा जो इतिहास आहे, अनेक लढाया झाल्या, अनेक कारसेवक त्याच्यामध्ये झाले आणि 90 साली आणि 92 साली जी कारसेवा झाली, या कारसेवेमधून पुढे जी ढाचा पडला आणि पुढे या मंदिर उभं करण्यासाठी म्हणून प्रयत्न झाले. आज उद्या 22 तारखेला या दृष्टीने देशभरामध्ये सगळीकडे मंदिरामंदिरामध्ये कार्यक्रम सुरू आहेत, सप्ते सुरू आहेत आणि अयोध्येमध्ये प्रभू रामाच्या या ठिकाणी दुपारी 12 वाजून 20 मिनिटांनी प्रतिष्ठापना होणार आहे. आणि या निमित्ताने आपल्या या केडगाव भागातील विद्याप्रतिष्ठान डॉक्टर हेडगेवार शिक्षण संकुल च्या वतीने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या समोर हा आदर्श राहावा म्हणून वेगवेगळ्या वेशभूषा करून त्या राम आणि सीतेला, हनुमानाला, लक्ष्मणाला या ठिकाणी रथामध्ये बसून त्यांची मिरवणूक या परिसरामध्ये आज आपण काढलेली आहे. या सगळ्यामध्ये सर्व स्टाफ, सर्व शिक्षक, त्याचबरोबर सर्व कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी शाळेतले या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. या प्रभू रामचंद्रांच्या या मिरवणुकीमध्ये आपणही सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी सर्व नागरिकांना विनंती करतो. आणि 22 तारखेला जो होणारा समारंभ आहे त्याच्यामध्ये आपण कुठेतरी मंदिरामध्ये अयोध्येमधून आलेल्या ज्या अक्षता आहेत त्या आपण त्या ठिकाणी मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी देवासमोर व्हाव्यात अशी सर्वांना विनंती करतो.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.